Ladki Bahin Yojana आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. कालच मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. जो लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो पैसे येणार होता त्याचे प्रॉब्लेम्स आता सॉल्व्ह झालेले आहेत, कारण काल मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये आणि जानेवारीचे 2100 रुपये असे 4200 रुपये आजपासून काही जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा स्टेप बाय स्टेप येणारच आहे. तर नेमका आजची अपडेट काय आहे ते आपण आज बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या, कारण आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकतात, कालच मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. आता सगळे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. म्हणजे आता फक्त काय राहणार आहे, पैसे वाटप राहणार आहे. आता लाडक्या बहिणींना फक्त पैसे वाटप असणार आहे. तर आतापर्यंत डिसेंबरचा हप्ता देण्यासाठी विलंब होत होता, थोडेसे प्रॉब्लेम चालू होते, आता ते देखील प्रॉब्लेम सुटलेले आहेत. आज पैसे वाटपचा पहिला दिवस आहे. आजपासून काही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटले जाणार आहेत. चला, आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता फक्त आणि फक्त पैसे वाटप असणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जुलै महिन्यापासून सुरू झाली. आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये 5 हप्ते दिले गेले आहेत. आतापर्यंत महिलांना जवळपास 7,500 रुपये दिले गेलेले आहेत. आता डिसेंबर आणि जानेवारी यांचं एकत्रित पैसे देण्याचे नियोजन चालू आहे. कोणत्याही लाडक्या बहिणींना या योजनेपासून वंचित ठेवलं जाणार नाही. या योजनेसंदर्भात कोणत्याही नियमामध्ये बदल होणार नाही. हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. याच्या अगोदरचा पॉईंट काय होता की लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून नियमामध्ये बदल होणार, बदल होणार, परंतु आता कुठल्याही प्रकारे बदल केला जाणार नाहीये. ही सर्वात मोठी न्यूज आहे. चला, कोणत्याही नियमामध्ये बदल होणार नाहीये. जे आपण म्हणत होतो लाडक्या बहिणीचे डॉक्युमेंट चेक होणार, पुन्हा एकदा चेक केलं जाणार, तसं काही होणार नाहीये असं खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. पुढे काय म्हटले बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजचा आपण महत्त्वाचे अपडेट घेत आहोत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 7,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पण याच्यामध्ये काही अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसेच आले नाही, एकही रुपया आलेला नाही, अशा देखील काही महिला आहेत.
आणि शिवाय फॉर्म भरण्याची जी काही मुदत होती ती नोव्हेंबरमध्ये वाढवली होती. नोव्हेंबर महिन्यामध्येच लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्यामध्येच लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे एकत्रित जवळपास 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये आले होते. आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागली होती. आचारसंहिता लागल्यामुळे काय झालं, जे काही महिलांचे काही महिला शिल्लक आहेत की ज्यांचं डॉक्युमेंट अजून चेक केलं गेलं नाहीये, ठीक आहे, चेक केलं गेलं नाही किंवा व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये, त्यामुळे त्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत. परंतु आता जवळपास सर्वांचे डॉक्युमेंट चेक करून झालेत, व्हेरिफिकेशन करून झालेले आहेत. आणि महत्त्वाचे जे काही 4-5 त्यांचे मुद्दे आहेत, कोणकोणते मी तुम्हाला सांगितलं होतं की एका कुटुंबामध्ये फक्त 2च महिला या योजनेचा फायदा घेऊ शकतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरा मुद्दा महत्त्वाचा होता, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न, वार्षिक उत्पन्न महिलांच्या पाहिजे कुटुंबामध्ये. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता 4 व्हीलर म्हणजे 4 चाकी वाहन नसली पाहिजे, 4 चाकी वाहन नसली पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि चौथा म्हणजे जे काही महिला आहेत त्यांचा सरकारी नोकरीमध्ये कुटुंबातील कोणताही व्यक्ती नसावा. या 4-5 मुद्दे महत्त्वाचा आहे. आणि लाडक्या बहीण योजनेचा फायदा तोच घेऊ शकतो ज्या या 4-5 मुद्द्यांमध्ये बसतोय. I hope आतापर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचा या चारीमध्ये काही संबंध येत नाही, कारण त्या महिला दोनच महिलांनी अप्लिकेशन केलेले आहेत, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतच आहे, 4 व्हीलर कुठल्याही प्रकारची नाही, सरकारी नोकरी देखील नाही, अशाच महिलांनी फॉर्म भरला होता. परंतु यामध्ये आणखी एक प्रॉब्लेम आला होता. तो प्रॉब्लेम असा होता की जर 1500 रुपयेपेक्षा जास्त इतर कोणत्याही सरकारी योजनेतून, सरकारी योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला मिळत असेल पर मंथ, तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येत नाही, असा आपला एक नियम आला होता. त्या नियमानुसार आता जवळपास महिला सर्वच या नियमामध्ये बसतायत, म्हणून यांना पैसे यायला हरकत नाही. बघा, आजपासून कदाचित नोव्हेंबर आणि डिसेंबर या सॉरी डिसेंबर आणि जानेवारी, डिसेंबर आणि जानेवारी यांचे एकत्रित रुपये 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये म्हणजेच 2 महिन्याचे मिळून 4200 रुपये महिलांच्या खात्यामध्ये आजपासून यायला सुरुवात होणार आहे. काही निवडक जिल्हे त्यांनी निवडलेले आहेत आणि ते निवडक जिल्हे कोणकोणते असणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, याच्यामध्ये काही निवडक जिल्ह्यांमध्ये येतोय तुमचा. आता विभागानुसार जर घेतला आपण, महाराष्ट्रामध्ये 6 विभाग आहेत, ठीक आहे, 6 विभाग आहेत. या विभागामध्ये सर्वात जास्त गरजेचा जो काय आहे तो आहे मराठवाडा, ठीक आहे. मराठवाडामध्ये जास्त करून दुष्काळी भाग असतो आणि या साईडच्या महिला ज्या आहेत त्या गरीब कुटुंबातून जास्त करून मोडतात.
म्हणून सर्वात आधी मराठवाड्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर वगैरे आलं, नांदेड वगैरे आलं, असे काही जिल्हे आहेत जे 8 जिल्हे आहेत. या 8 जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वाटप होणार आहे. बाकी टप्प्याटप्प्यामध्ये मराठवाडा झाला की विदर्भामध्ये सुद्धा लवकरच पैसे वाटप होणार आहे, कारण विदर्भामध्ये देखील बरेचसे जिल्हे हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब जास्त राहतात. म्हणून एक मराठवाडा, विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील भरपूर असे कुटुंब आहेत की त्यांना आवश्यकता आहे या 4200 रुपयाची, तर त्या ठिकाणी सुद्धा याच गोष्टी क्लिअर होऊन जातील, म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा पैसे यायला सुरुवात होतील. आणि त्याच्यानंतर नंबर लागणार आहे पश्चिम महाराष्ट्रानंतर नंबर लागू शकतो आपला नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये देखील गरीब कुटुंबांचं भरपूर आहेत. नाशिक विभागामध्ये एकंदरीत 5 जिल्हे जे काही येतात, नाशिक, नगर, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये देखील आदिवासी भाग पण खूप आहे. आणि या जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे महिला ज्या वर्ग आहेत ते गरीब कुटुंबातील आहेत, म्हणून त्या जिल्ह्यात सुद्धा आधी पैसे पाठवू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर मग कोकणाचा नंबर लागेल. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जर आपण बघितलं एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राचे महत्त्वाचा जिल्हा ते म्हणजे पुणे जिल्हा, तर पुणे जिल्हा झाला. असे काही जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये जरा प्रोसेस व्हायला लेट होईल, पण आजच्या तारखेपासून मागे तुम्हाला न्यूज वाचली होती तुम्ही की 2 ते 3 दिवसामध्ये पैसे वाटपला सुरुवात होणार आहे. पण 2 ते 3 दिवस शुक्रवारी आपल्याला सांगितलं होतं, तर शुक्रवार गेला, मध्ये शनिवार गेला, रविवार देखील गेला, आता 2 ते 3 दिवस संपलेला आहे. त्या 2 ते 3 दिवसामध्ये आजचा हा पहिला दिवस आहे. आजपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला जमा होणार आहे. तुम्ही आज आपला मेसेज देखील चेक करू शकतात किंवा Ladki Bahin Yojana संदर्भात ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करू शकतात तुमचे पैसे जमा झाले आहे किंवा नाही. बघा, ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेलेच नाहीये त्या महिलांना देखील टेन्शन घ्यायचं नाहीये, ह्यांना देखील सर्व पैसे मिळणार आहेत. म्हणजे आतापर्यंत जर महिलांना एकही रुपया मिळालेला नसेल तर अशा महिलांना 7,500 रुपये अगोदरचे आणि 4200 रुपये आत्ताचे, म्हणजे 2 महिन्याचे जर एकत्रित पैसे दिले तर 4200 रुपये, अशा पद्धतीने जवळपास 11,700 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. किंवा जरी एका महिन्याचं मिळालं तरी 7,500 रुपये पेंडिंग आणि 2100 रुपये हे असे देखील 9,600 रुपये महिलांच्या खात्यामध्ये आज जमा होऊ शकतो. आज तुम्हाला थोडीशी फक्त वाट बघावी लागणार आहे, फक्त SMS तुम्हाला कधी येतो याची वाट बघा. आज कदाचित तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीची आवश्यकता असेल आणि त्यांना देखील ही माहिती भेटत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया महिलांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व महिलांना माझा नमस्कार.